मोहोळ तालुक्यातील येणकी येथे ग्रामदैवत जकराया महाराजांची यात्रा 23 एप्रिल मंगळवारपासून सुरू झाली आहे. 3 दिवस चालणाऱ्या या यात्रेनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन केले आहे. मंगळवारी सकाळी मंगळवेढा तालुक्यातील हुन्नूर येथून बिरोबा व हुलजंती येथून महालिंगराया यांच्या पालख्यांचे आगमन सकाळी झाले. दिवसभर आंबील दाखवण्याचा कार्यक्रम झाल्यानंतर सायंकाळी 4 वाजण्याच्या सुमारास या दोन्ही पालख्या माजी सरपंच कै संभाजीराव जाधव यांच्या घरामागे येतील. त्याचवेळी गावातून जकराया महाराजांची पालखी या ठिकाणी येऊन तिन्ही पालख्यांच्या भेटीचा नयनरम्य सोहळा भाविकांनी पाहिला.
बुधवारी तीनही देवतांसह गावातील देवतांना गोड नैवेद्य दाखवण्यात येणार आहे. या दिवशी कन्नड व Marathi धनगरी ओव्यांचा बहारदार कार्यक्रम होणार आहे. सायंकाळी 4 वाजता कुस्त्यांचा फड रंगणार आहे. तिसऱ्या दिवशी गुरुवारी तिन्ही पालख्या गावाच्या चावडीत येणार आहेत. यावेळी गावातील कलाकार विविध कला सादर करणार आहेत.